त्यानंतर शिवसेना अनिल परब, सुनील शिंदे, जगन्नाथ अभ्यंकर, मिलिंद नार्वेकर आणि अपक्ष सुधाकर अडबाले, किरण सरनाईक आणि सत्यजित तांबे एवढ्या सन्माननीय सदस्यांनी नावं दिलेली आहेत. आणि हे आहेत आता कृपाल तुमाने, तुमचं नाव तुमचं नाव टाकतो. कोणाचं? हा,
बैठक आहे, त्यामुळे 6ला तर आटपावं लागेल. तर आपण ही चर्चा मग कशी पुढे करणार किंवा काय?
आपण ठरवा.
चर्चा पुढे करावीच लागेल ना, कारण
सकाळच्याला उद्या सकाळी आपल्या स्पेशल सिटिंगमध्ये 260चा प्रस्ताव ऑनगोईंग आपल्याला सुरू आहे, तो करूया. आणि आता 6 वाजेपर्यंत बजेट करूया. सगळ्यांना जायचंय, जयंती पण
हा जे आपण जाणार आहोत ते बाकीचे लोक भाषणं करणार असतील तर काय हरकत नाही. आपण म्हणजे तेवढ्या बाकीच्यांची भाषणं पण होतील ना.
चालवायचं तर चालवा,
आपण फक्त महायुतीचे सभापती महोदय, आपल्याला असं करता येईल. सभापती महोदय, आम्ही जे बैठकीला ते भारतीय जनता पार्टीची लोक आहेत आणि आपणही येणार आहात. आपण तालिका सभापतींना बसवून बाकीच्या महाविकास आघाडीची भाषणं होऊ शकतात.
चालेल,
मला वाटतं तेवढी तेवढी भाषणं आटपून होतील.
चर्चा होऊ देऊ, चालेल, ठीक आहे. कृपाल तुमाने सुरू करा.
धन्यवाद.
ते आम्ही जाऊ आणि उद्या कंटिन्युएशन मध्ये नाही नाही होणार नाही ते. अर्थसंकल्पाचं जी चर्चा आहे ती पुढे उद्या कंटिन्यू करा आणि आज महाविकास आघाडीच्या सगळ्यांची भाषणाच आटपून घ्या तालुका सभापती बसून.
हो,
हा, थांबले सगळे राष्ट्रवादी.
तसं होते साहेब, 8 वाजेपर्यंत चालू हाऊस. धन्यवाद सभापती महोदय.
वेळेअभावी चर्चा चालू ठेवलेली ठीक राहील, म्हणजे सदस्य तेवढे कमी होते. नाही नाही, चर्चा नाही संपत,
चला आता धन्यवाद सभापती महोदय.
चर्चा ऑनलाईन राहील.